हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याजणी कशा आहात? आणि हो, कालच्या व्हिडिओसाठी सुद्धा मनापासून माफी मागते, कारण मी संध्याकाळी टाकलेलं होतं. ज्या ताईंना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगेन की मी रात्री 9:30ला टाकलेला होता. काल परवा 2 दिवस खूप धावपळीत झाले आणि त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पण वेळेत आलेला नाही आहे, रिप्लाय पण काहीसुद्धा आलेला नाहीत. बराचसा काय काय गोंधळ सुरू झालेला आहे. मला जेव्हा कमेंट यायला लागल्या, व्हॉट्सअप यायला लागलं, तेव्हा कळलं मला. ईमेल पण भरपूर सारे आले आणि मग बऱ्याचशा गोष्टी माझ्या निदर्शनास आलेल्या आहेत. असं मी लवकरच बोलेन त्या विषयावर.
तुझ्या लेकींना बोल, आज तू बोललेली नाही काय नाही कालपासून.
बोलणार की ग?
बोल.
या लेकीनो, चहा प्यायला सर्वजण. या आता मी माहेरी आल्या.
माहेर सुख घ्यायला लागल्या. ती पण माहेरी आल्या, ही पण माहेर, या दोघींचं माहेर एकच.
माझी बहीण आल्या.
कसलं नातं आहे बघा ह्यांचं.
आम्ही बहिणी.
बहिणी बहिणी झालो या.
मग ये ना.
नणंद भावजा झालो.
हा, एकीकडनं बहिणी, सख्या चुलत बहिणी.
हे आता नणंद भावजा नाही तर कोण आहे?
मामीच मामीच बोलतात ग.
ते मग आता तुझी पोरगी माझी भाऊज झाली.
हा, मग तीच की.
माहेरी की भाऊज.
कसं ग नातं हे लेकीला नातं कसं बघा ना ते.
इथंच पद्धत आहे आमच्या तिकडे.
हा, ही कुठली साडी काढली आणि?
ही तो आणलेली आहे म्हणकी का नव?
कोणास ठाऊक? मी दिलेली.
रोज नेसाय म्हणून दिलेली ही. आणि ती पुन्हा तुमच्या संग घेतलेली वाहिली आहे.
हा. मला घेतलेली लय छान निघाले साड्या.
पुन्हा तीन साड्या आणल्या. आपल्या जवळ ते.
तो मला तू घेतली ना रोज असायला, लय छान निघाले ते. 2-3 वर्ष झालं ते का साड्या रंगेला नाही का फाटल्या नाही.
साध्या साड्याच टिकतात जास्त.
निघणार होते तोपर्यंत वेळ होता. आजीची एक गडबड, माझी देवपूजा दाखव, माझी देवपूजा दाखव. म्हणून मग म्हटलं चला थोडंसं घेऊया, तिची पण पद्धत काय आहे ती शेअर करूया. तर कवड्या ज्या आहेत ना, बऱ्याच कमेंट येतात मला, कवड्या का ठेवाव्या, कशासाठी ठेवाव्या. तर आपल्या या घरामध्ये ना जवळजवळ आजी 20-25 वर्ष झालं म्हणजे कवड्या ज्या आहेत ते पूजत आहे. तिच्या दृष्टिकोनातून कवडी जी पूजली जाते ती कुलदेवीचं स्वरूप म्हणून किंवा माता लक्ष्मीला प्रिय असते म्हणून पूजली जाते. आता तिचं बघूनच मी बऱ्याचशा गोष्टी शिकलेल्या आहेत, त्यामुळं मग मी पूजत होते ते आपण घरात. आणि मला भरपूर कमेंट होते की का कशासाठी कुलदेवी कुलदैवत असं असतंच आपल्या घरामध्ये. कुलदेवी जर असेल तर तिच्या नावाने आपण 7 म्हणजे 11, 21, पण शक्यतो 7 पूजा बस होऊन जातं. कारण कसं होतं की जास्त पण असेल ना तर आपल्याला रेग्युलर पूजा वगैरे आपण मंगळवार शुक्रवार जी करतो ना ती करावी लागते. जास्त असो कमी असो करावीच लागते, पण शक्यतो 7 ठेवा. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की नारळ जो आहे तो उगवून येण्यासाठी काय करायचं. जसं आता आजीने बघा धुतला नारळ. नारळ जर तुम्ही व्यवस्थित पाण्यामध्ये जर धुतला तर तुमचा नारळ जो आहे तो उगवून येणार. आता काही येतील काही न येतील, आता ते नारळावरती पण आहे तो कशा पद्धतीने आहे. पाणी भरपूर असणं गरजेचं आहे, छोटाच असणं गरजेचं आहे, अर्धा बुडला पाहिजे तांब्यामध्ये.
आणि हे फ्रीज बघू शकता. हे फ्रीज जवळजवळ म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर 2 वर्षानंतर घेतलेलं आहे फ्रीज. म्हणजे आता बघा 13 वर्ष झालेली आहेत. आज जेवणासाठी काय बनवलेलं आहे तर वांग्याची आमटी. कधी पण बघा गावाकडे गेलं ना, पातळ भाजी जी असते ना ती भाजी खूप छान लागते, चवीला लागते ती आमटी म्हणा काय म्हणा. काय पाण्यात फरक असतो का करण्यात फरक असतो देव जाणे, पण छान लागतं चवीला. थोडंसं अंगण दाखवते नवीन ताईंसाठी. हे शेड मारलेलं आहे, ते आपल्या गाड्या असतात. मामाच्या घरी फोर व्हीलर आहे, ट्रॅक्टर आहे, बाकीची सगळी म्हणजे यंत्र आहे जी म्हणजे बागा वगैरे फवारतात ना ती यंत्र आहेत. जनावरांसाठी जे काय काय लागतं, मग दूध काढायच्या मशनी असू दे, काही पण असू दे, खूप सारी यंत्र मशिनरी जे आहेत ना. आणि हे आहे आपल्या दारामध्ये ना उंबराचं झाड. बरेच जण म्हणतात नसू नये, पण आजीनंच लावलेलं आहे.
उंबराला जांभळा लागतात रे.
कुठं आहे जांभळाचं? होय, अरे वा, काय सांगताय?
पिकले ती जांभळं. हो का, इथं खाली पडलं होतं, मी आता भांडी घासाय बसले तेव्हा ती घर तेव्हा तिकडं काळा झालाय. बाबल्या काय रे ती
बघू काय.
त्या ह्याच्यावर चढून चाकावर चढून.
हा, जांभळीचं झाड कधी लावलेलं आहे हे मला काय आठवत पण नाही. हे लय वर आहे ती जांभळा. हो, राहू दे.
तुमचं लग्न झाल्यानंतर ती दोन्ही पण.
राहू दे बाबा, पडत तिकडं. शुभ सकाळ सगळ्यांना.
हम्म.
आज जाणार आहे आता थोड्या वेळात. आई संग बोलणं जास्त झालं नाही, सकाळी बोलली गडबडीत गडबडीत. बोल.
काय करायला आलाय सर्वजण माझ्या लेकीनो? या सोनंदला मी बघा बसली आहे येऊन शिना, तुम्ही पण या तुमच्या माहेरी या जतला आमच्या.
माहेर. आणि मामी तुम्ही बोला. मसाल्याच्या मालकीनी, जे मसाले येतात तुम्हाला प्रभू मसाले, त्या बनवणाऱ्याचा हात जे आहे ते हे आहेत बघा. सवय नाही ना तेवढी बोलायची वगैरे, पण जो काय तुम्हाला मसाला येतो ना प्रभू मसाला, तो मामी बनवतात स्वतः.
सर्व ताई.
म्हणजे असं कुठले वर्कर घेतलेत वगैरे असं काही नाही. हा असतील एक हाताखाली कोणता देणार वगैरे, अन्यथा सासू आणि सून जोरदार आहेत मसाल्यांसाठी. दोघी जण मस्तपैकी मसाला करतात. पण आता ह्या 4 दिवसामध्ये ना कशालाच त्यांचा हात लागलेला नाहीये, कारण मामाचं ते तसं हे झाल्यामुळं ना सगळा लोड यांच्या अंगावर पडलेला आहे.
हम्म.
आजी तर तिकडच होती, तशी तरी ती असली तरी म्हणजे एवढं काय हे नाहीये. जयाचं डिलेव्हरी झालेली आहे, ती तिकडच आहे, त्यामुळे मग सगळ्यात प्रेशर जे आहे ते मामीवरती आहे. आणि आमचं रिलेशन आहे ते ह्या दोघी कोण लागतात, ही मावशी लागते, लेक लागते, मामी मला बहीण लागते. म्हणजे आमचं नातं असं आहे. तुझ्या सख्या चुलत्याच्या सक्की चुलत बहीण, सक्की चुलत बहिणीची मुलगी आहे मामी.
सख्खी चुलत बहीण, तुझी मुलगी बहीण. हम्म.
मामाला भाची, पण काय काय ठिकाणी मामाला भाची करत नाहीत.
काय काय ठिकाणी करत नाही ती, काय काय ठिकाणी.
या भागात ना सख्या भाच्या सुद्धा करतात.
हम्म. वय करते ती.
कसं काय?
आहे ते हम्म.
इकडं पद्धत काय म्हणजे असं पहिल्यापासून आहेत पद्धत.
आणि सगळं हे जेवढी सगळी आहेत ना, सगळी ही नात्यातलीच आहेत. म्हणजे आता ही मामी आणि मी, आम्ही बहिणी बहिणीचं नातं लागतंय.
हम्म.
शिवानी, ती शिवानी हे पलीकडचं घर आहे ना आपल्या, ते पलीकडचे आमचे चुलत मामा आहेत ना, त्यांच्या बहिणीच्या मुलीची मुलगी शिवानी आहे.
हम्म. आमचे हम्म.
शिवानी तुला कोण लागते? लेक नाही,
नात.
नात.
नात लागते हिला, आणि मला शिवानी मुलगी लागते.
हम्म. हम्म. हम्म.
हा.
नात.
म्हणजे कसं नातं आहे बरं. जया, आपली जी जया आहे रुपेशची बायको, तिचं नातं कसं आहे?
हम्म.
आजी आजोबा आहेत ना, त्यांच्या नंदच्या मुलीची मुलगी.
आजी आजोबा नव्हे ते, आप्पाच्या भाचीची मुलगी.
हा, आपले आजी आहे ना, आजी आजोबा म्हणजे त्यांच्या भाचीची
आप्पाच्या बाचीच. हम्म.
मुलगी.
मुलगी.
मुलगी आहे जया.
हम्म. जय.
म्हणजे तुम्हाला काय बाहेर कुठं कोण पाहुणच नाही का काय?
हम्म.
आपल्यातलं आपलं केलेलं बरं असते.
ह्यांच्यात ह्यांचं सगळं केलेलं आहे, ह्यांच्यात ह्यांचं. बरं, ह्या चुलत मामी ज्या आहेत ना, ह्या चुलत मामी सुद्धा भाचीच बायको आहे.
हा, ती पण
हम्म.
सक्की आहे,
भाचीच सख्खी.
मोठ्या होय.
सक्की ना, सक्की भाची बायको आहे. सुरकामीचं त्यांचं कोणीकडे नातं आहे?
त्यांचं लांबचं नातं काय.
त्यांचं लांबचं नातं आहे.
ती म्हणजे ती आमच्या
पलीकडचे चुलत मामा आहेत, त्यांच्यात त्या आहेत ना, माझ्या सख्या आत्याची मुलगी जी आहे ती
ती मामी झाली.
ती मामी झाली आहे.
हा.
काय नवस. आणि मला मला तेवढं तुम्ही सगळ्यात लांब नेऊन टाकले.
लांब कसं?
हा,
लांब कुठं आहे? जावच्या बहिणी म्हणजे जी जाव, तिच्या बहिणीची जावच्या पोराला दिली, जवळच आहे की, लांब कुठं आहे?
हा, पण मग एवढं कुठं माहित होतं नाती होती काय. हे बघा, हे मामी जी आहे ना, ती सख्या बहिणीची मुलगी आहे.
हा, हे बघा, हे आल्या बघा.
आजोळातच लग्न करून आले मामी.
ए सोनू, माझं घ्या की देवाचं.
हा ये, हा घेते घेते, या की, बसा की.
अगं बाई, माझ्या देवाला धुया लागली. कुणाचं सक्क नातं, कुणाचं काय नातं.
हेच हो, मामीची ओळख सांगितली. म्हणजे आपल्या घरात जास्तीत जास्त आपल्यातली आपलीच करते ती. का
मला फक्त एकच मावशी आहे. मामा नाही, आजी नाही, आजोबा नाही, ती कोण नाही, ती फक्त एक मावशी आहे.
कोण नाही ती मला.
आजी कधी आमच्या आई लहान होती तेव्हाच तिची आई वारलेली, वडील वारलेलं, मामा नाही ती.
हा,
मग हा, एक मावशी तेवढी आहे.
एक मावशी तेवढी आहे रंजाबाई.
एक मावशी तिचं पण इथली मुलगी तिला करून नेल्या. म्हणजे ह्यांच्यात पण आहे ना, एक ह्यांची मावशी आहे ना, ती ह्यांचीच मुलगी, म्हणजे चुलत
तिने मुलगी दिली आहे इथं.
हा मा.
मामाचीच मुलगी करून नेल्या. काही दिवसापूर्वी मला कमेंट आलेलं होतं की ताई तुझं आणि मामीचं बॉन्डिंग कसं आहे, थोडक्यात शेअर कर. तर हो, चांगलं आहे. म्हणूनच 18 वर्ष मी तिथं राहिले. तुम्ही विचार करू शकता की जे व्यक्ती 18 वर्ष मामाच्या गावात मोठी होत असेल तर तिथं ना दोन माणसं चांगली असतील तरच ते शक्य असतं. असं नाही की बाबा मामीच चांगले, मी जर व्यवस्थित नसते तरी पण चाललं नसतं, मी व्यवस्थित असते आणि मामी जर चांगली नसती तरी पण चाललं नसतं. दोन नाती जेव्हा दोघं पण विचार करून एकमेकाची गरज असते ना, त्यावेळेला ती नाती चालतात. माझं आणि मामीचं खूप सारं शेअर होतं. मी कधीही सांगते, कुठलंही नातं असू दे, अपडाऊन असतं, रुसवे फुगवे हे असतातच असतात. पण असं नाही की बाबा तुमचं नातं खराब होतं वगैरे. खराब नातं जे असतं ना, ते एकेरी नातं खराब होतं. हे सुरका मामीचं कपाट आहे बघ तेव्हाचं.
हो, जेवायला या.
जेव रे.
आणि हो, मी एकदा व्हिडिओमध्ये बोललेली की मी एका मुलाला माळ घातली होती. हे माळ घातलेला जे होता ना, ह्याचा पप्पा आहे, पप्पा. हो मामा. 2-3 दिवस झालं मोबाईलकडे जास्त लक्ष नव्हतं, त्यामुळे तुमच्या ज्या कमेंट आलेल्या आहेत ना, त्या कमेंट माझ्याकडून बऱ्याचशा राहिलेल्या आहेत ताईनो. बऱ्याच जणींचे महत्त्वाचे प्रश्न आहेत, बऱ्याच जणींना भरपूर सारं विचारायचं आहे, तर त्याची उत्तरं जी आहेत ती मला जसा वेळ मिळेल तसं व्हिडिओच्या माध्यमातून मी देईनच तुम्हाला. पण एक सांगते की ज्यांनी ज्यांनी मामांबद्दल काल काय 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 बऱ्याचशा शेअर केलं, आता अर्ध्या वाचलेल्या आहेत, अर्ध्या वाचेनंतर मी, तर त्यांनी ना बरेचसे उपाय सांगितलेले आहेत की ताई हे कर, ते कर, ते प्या, हे प्या. तर त्या सगळ्यासाठी तुमचे खूप मनापासून आभारी आहे. जेवढे होता होईल तेवढे स्क्रीनशॉट काढून मी पाठवणार आहे तिकडे मामाला. म्हणजे कसं की तुम्ही जे दिलेले सल्ले आहेत ना त्याचेसुद्धा फायदे होऊ शकतात. काही ताई म्हणतात एक डॉक्टरांच्या सल्ल्याने करा, तर कधी कधी ना आपले असे घरगुती सल्ले किंवा अनुभवाचे सल्लेसुद्धा खूप कामी येतात ताईनो. डॉक्टर तर आहेतच, प्रश्नच नाही. छान शिवलंय, मला आवडलं. आमची डिझाईन अशीच असते त्या साड्यांच्या. सासून 4 महिन्याचं बाळ सांभाळलं बघ, 4 महिन्याचं हे हे बारकं हे सांभाळलं आणि सुनाला क्लासला पाठवलं शिकायला.
हम्म. हम्म.
किती महिने शिकवत होती?
हम्म. एक मिनिट.
1 महिना. बघ शिकली, कला झाली, घरचं जरी शिवलं तरी ऐकत नाही.
होय.
होय ना रे पिल्लू?
तुझे पैसे नाही.
ए पिल्लू, पिल्लू कसं करतोय तुझा संतचा पोरगा?
मी शिवलेलं. अगं संतच पोरगं तुझ्यावानीच आहे.
हा,
कुणी बॉल चेंडू घेतले नाही. माझी घेतलं, माझी घेतलं, काय चिर, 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 चिर आरडतंय.
अगे ते लहान मुलांची पद्धत असते, हात आपटून नाचायची.
अरे बाई, ना असं असं आमच्या अशी करत होती.
मग मी कुणाचे
ते तू तूच करायचं बाकीचे ग आहे असं डिरेक्ट मागा देते.
आता बघा की. हा हा,
लाडू हो, हो, हो. आणि माझा मोबाईल त्याच्या मम्मी घ्यायचा नाही.
नाही बघत लाडू. हा हार्दिक.
मम्मीचा मोबाईल आम्ही घ्यायचा, कोणाचा फोन आला आम्ही फोन उचलतो की नाही, ती नाचतीच मोबाईलवर, ती जगतेनच बोलायचं.
आला आमचा काळू आला बा.
हा, आणि ह्यांचा नातू ह्यो
हा.
इकडे इकडे
बिस्किट खाल्लं का?
हेच बारका लहान ना हो.
झालाय लाड.
ही जास्त खेळायला येत नाहीत एकामेकात.
मारते म्हणून एका.
ऐक.
सांगितलं.
ही मारताय एवढा घाटा म्हणजे श्रावणी आहे.
ही नाही मारत.
अरे देवा, श्रावणीने दहशतच ठेवल्या म्हणायची तिथं.
ते धरतोय तसं असं चावतंय तर असं आणतंय ते.
कुणावर गेल्या तुमची नात?
पोरं आमची मजुरी आहेत त्या तसंच ओढतंय मग ही
पाहिजे काय पाहिजे की मला पाहिजे.
हा, बाकी नाही.
तो
आपलं पडल्याला सरळ केलं काय?
आणि दुसऱ्याला म्हणताना वाढ म्हणजे धरून आले.
हे हे आम्ही लहान असताना ना इथं अर्धी भिंत होती, इथनं आत येऊन पार होऊन जायचं. तुम्ही लहान असताना पाळणा आहे?
हा, आमच्या गावात आधीचा चंद्रमावशीचा पाळणा आहे.
काय सांगते?
हा, मग तिच्या मुलांचा.
किती वर्ष झाली पाळण्याला?
सोनाली.
हा.
आम्ही दोघं पण त्याच्यात झोपलो.
काय सांगते? तुम्ही दोघं, नवरा पण आणि बायको पण?
हा.
अरे बापरे, हे पाळणा कुठल्या लाकडापासून बनवलेला आहे?
बोरीचं लाकडं आहे ते.
होय, म्हणजे तुमची आई इथं डिलिव्हरीला आल्यावर ना तुम्ही पण झोपलाय
तर
होय.
हं.
आणि आता जी तुमची सासू आहे ती त्यावेळेला तुमची मामी होती,
नाही.
होय.
त्यांनी त्यांची पोरं पण या पाळण्यात झोपवली आहेत.
पाण्यात झोपवली.
कमाल आहे. आणि हा.
त्यांची नातवंड. पुन्हा परतवंड.
नातवंड, सासूची नातवंड, माझी नातवंड.
नाही, सासूची पोरं, सासूची नातवंड, तुमची नातवंड, सासूची परतवांड, तेवढी सगळी त्या पाळण्यात झोपली.
हं. हं. परतवंड. तेवढंच पाळणा अजून आहे.
अगो बाय बाय बाय, किती पिढ्या झाल्या ग.
आणि चारी घरात पाळणा हेच होता आणि हम्म.
त्यांच्या दादांच्या पोरांना ह्यांच्या वडिलांनी हे.
पाळणा बनवलेला आहे. हम्म.
Bye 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 bye.
किती पिढ्याचं बघ, ती बोरचे लाकडं आहे, असंच पाळणा आहे.
बोरीचं लाकूड टिकतंय?
बघ की कसं टिकतंय.
हा, टिकवलं तर टिकणार ना.
टिकतंय तर तिकडले.
चिकट असते ना बोरी.
हा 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 हा. आणि ही पण चिंगळी झोपलेली ही आताची पिढी.
हम्म.
होय. ही त्याला ही झोपवली होती, ही 2-3 तास झोपतो, नाहीतर मग झोपतच नाही.
पाळण्यात अजून झोपतं आणि मग त्याला उतरा येतं का?
अगं मोठा किती आहे पाळणा बघ.
नाही उतरा येत.
हा.
नव्ह, मोठा आहे का? दोन दोन मुलं झोपाच पाळणा आहे.
हो, खालच्या पट्ट्या तेवढ्या बदलल्या असतील.
खालचे पण 2-4 वेळा बदलले.
आता ह्यांच्या नातवांची लग्न होऊन एवढी पोर होत तर ती केवढी राहतेली. टाकणी इमारत राहिलेली इकली
आत घेतलंय हो.
हा
आणि तकडी जी मारून ते कोळशाला दिलं इकलं
हा.
ही भिंती पहिल्याच आहे त्या.
आणि लई होतं ते मग.
गावाकडे एक पद्धत असते बघा की एकाच्यात पाहुणा आला की सगळ्यांची घरं जे आहेत चहा पिण्यासाठी बोलवतात. तरी मी पलीकडे वहिनी जी आहेत ना, जी माझ्या आत्याची मुलगी एकीकडे चुलत मामी आहे, त्यांच्याकडे रात्रीच जाऊन आलेली होती. त्यामुळे मी तिकडे शेअर पण नाही केलं मी जास्त, कारण रात्री लाईटी वगैरे सगळा गोंधळ होता आणि सकाळी पण माझा गोंधळ झाला. इकडे पाऊस सुरू होता, लाईटी नव्हत्या, माझा मोबाईल ना मध्ये स्विच ऑफ झालेला होता. आळूची पानं जी आहेत ना ती तुम्ही बघितली, एवढी सारी भरपूर सारी आहेत. ती पण मी विचार केला काढून घेऊन यायची, पण ते पण विसरलं. कारण बऱ्याच गोष्टी होतात ना की डोक्यात आता हे पाहिजे ते पाहिजे. कारण मला कसं आळूची पानं जी आहेत ना लावायची आहेत, म्हणजे ते आपल्याला झाड तयार करायचं आहे, त्या हिशोबाने मी सांगितलेलं होतं की मला एखादं काढून द्या, तर एक का 10 दिली असती काढून, पण ते पण माझ्या डोक्यातून गेलेलं आहे. आणि ही आहेत सगळी जनावरं, जवळजवळ 16-17 जनावरं आहेत. दुधांचा व्यवसाय जो असतो तो भरपूर प्रमाणात आहे. आता ही समोर सगळी दिसत असेल, हे बघू शकता शेतीची अवजारं आहेत, जनावरांसाठी लागणारी सगळी अवजारं आहेत. म्हणजे हा डौलारा जो आहे ना खूप मोठा आहे. आणि माझं लहानपण जे आहे, आता ज्या ताईंना माहीत नाही आहे डिटेल्समध्ये त्यांना सांगेन की माझं लहानपण जे काय आहे लग्न होईपर्यंत माझं इथंच गेलेलं आहे. म्हणजे मी 1 वर्षाच्या असतापासून 18 वर्षापर्यंत मी इथंच आहे. ह्या ज्या गाई म्हशी वगैरे ही सगळी कामं, धार काढणे, शेण काढणे, झाडून मारणे, पाणी पाजणे, जनावरं, सगळी कामं जी आहेत ती मला पूर्णपणे येतात. मी आणि मामीच धारा काढायचो. ते दिवस जे होते ना ते आता आठवल्यानंतर थोडंसं वाटतं की आता मशनी आलेल्या आहेत, तरी पण बायकांचा व्याप जो आहे तो वाढलेला आहे. कारण का तर यांनी पसारा वाढवलेला आहे. आमच्या वेळेला जनावरं एवढी नव्हती, पण आता भरपूर सारी केलेली आहेत त्यांनी. आणि या भागात जर तुम्ही आला ना सांगोला, सोनन, सोलापूर या भागामध्ये ना जर्शी गाया ज्या आहेत ना तुम्हाला मोठ्या प्रमाणात मिळून जातील, कारण इकडं व्यवसाय जो आहे ना तो डाळिंब आणि जर्शी गाय.
मला बी कोणतरी कोणतरी घातलेलीच आहे ती काय मी एकच आणले त्याला ते लोकांनी घातलेली.
असू दे की.
सावकाश सावकाश. बटणं बिटणं घालता येत नसतील ना?
मोठा लागला त्याला. असं ती घालू का हे देव तुला?
हं? घाल कुठं तर काय करते त्याला काय कर. अगं असू दे त्याला 5 आणि 10 त्याला काय
झाले पाच. आले सीता सावित्री सोने वार झार झाले कशानं.
तर अगदी कमी वेळेपुरतं, म्हणजे मी म्हणेन की संध्याकाळी आम्ही कितीला आलेलो बघा, आणि त्यावेळेनंतर लगेच आम्ही दुपारी 1:30चं टायमिंग असावं, मी इथं बसलेले होते. इथून पुढं ना अगदी 2 ते 3% माझ्याकडे चार्जिंग होती, फुल मोबाईल स्विच ऑफ झाला, त्यामुळे जास्त काही मी शेअर करू शकले नाहीत. मामा ना मला सांगोलमध्ये सोडणार आहेत आणि आईला ना गावामध्ये सोडणार आहेत. विरुद्ध टोकाला आम्ही दोघीच जाणार आहोत, मी पुढं, आई पाठीमागे रिटर्न. आईला आणि मला पण जास्त काही बोलता आलं नाही, बसता आलं नाही आहे. आणि आता माझी ना आईची जी भेट होती ना ती वास्तुक शांतीला झालेली होती, म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये, आणि आता चालू आहे जून महिना. एवढा दिवस तिची माझी भेट पण नव्हती. आणि आजी इथं थोडीशी हळवी झालेली होती, येताना रडली. बऱ्याच वेळेला रडत नाही आहे ती, पण यावेळेला रडली, कारण कसं असतं ना, वय होईल तसं मन जे असतात ते हळवी होत राहतात. मग तिला असं वाटत होतं की आल्या दोघी पण, पण व्यवस्थित राहायला मिळालं नाही आहे, लगेच चालल्या वगैरे असं म्हणायला असतं ना. आणि आईला पण भरून आलेलं होतं, कारण आईची इच्छा होती मी तिकडे यावं, पण मी घरी सगळं टाकून आलेले होते, त्यामुळे मला घरी वेळेत येणं गरजेचं होतं. आणि आईची इच्छा होती की चल तू एक रात का होईना राहा, पण इकडे खूप गोंधळ होता, शाळा सुरू झालेल्या होत्या, दादांचं काम खूप जोरात होतं, कारण का दादाला आता सध्या तरी व्यवस्थित जेवण खाण्याची गरज आहे, कारण हार्ड काम सुरू आहे त्यांचं ओझ्याचं. आणि मी त्या गोष्टीत दुर्लक्ष करू शकत नव्हते. शेवटी म्हणतात ना प्रत्येक गोष्टी विचार करून राहावं लागत होतं, त्यामुळे मी पटकन निघाले कोल्हापूरला. असं व्हिडिओचा एंड करते.